हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. शासकीय उच्च कला परीक्षेत श्री शिक्षण विद्याप्रसारक संस्थेच्या स्कूल ऑफ आर्ट या महाविद्यालयातील टेक्स्टाईल विविंग डिप्लोमा द्वितीय वर्षाचा विद्यार्थी मयूर संतोष पाटील, धुळे याने महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळविल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक राजेंद्र देवरे पत्रकार, सोपान देसले संपादक THAM MAT NEWS, Jitu आप्पा देवरे, सुनील देसले, राजेंद्र पाटील, लतीश पाटील, प्राचार्य सुनील तांबे, वर्ग शिक्षक प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, प्राध्यापक भटू भांबरे, प्राध्यापक हरीश पाटील, प्राध्यापक संदीप गिरासे, सर्व प्राध्यापक शिक्षक वर्ग, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Police भरतीची प्रक्रिया राबविताना राज्य शासनाने आमचा विचार केला तरच आम्ही त्यांचा विचार करू, विद्यार्थ्यांचा शासनाला थेट इशारा. पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाकडून तयारी सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर एकोणावीस तारखेला होणाऱ्या मैदानी चाचणीची तयारी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून पूर्ण झाली असून या भरती प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. मात्र दुसरीकडे पावसाळ्यात होणाऱ्या मैदानी चाचणीला कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात यावी, अन्यथा मैदानी चाचणीची प्रक्रिया दोन महिने पुढे ढकलावी. तसेच वयोमर्यादा वाढीसंदर्भात अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही, तो देखील त्वरित घ्यावा अशी मागणी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे. मैदानी चाचणीला कुठलीही अडचण आल्यास तसेच आमचे नुकसान झाल्यास याला राज्य शासन दरबार राहील. यामुळे आमचे नुकसान झाल्यास आम्ही होऊ घातलेल्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये राज्य शासनाला धडा शिकवू असा थेट इशाराच पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी दिला आहे.
निखिल शिरसाळे, धुळ्याला प्रॅक्टिस करतो स्टेडियमला. माझा एक मुद्दा असा आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सरकारने सांगितलं होतं की वयवाढी कोविडमुळे मिळेल, तर त्याच्यात एक संधी सगळ्यांना दिली गेली पाहिजे. आणि एक असा मुद्दा आहे की पावसाळ्यात ग्राउंड असल्यामुळे माझ्या ग्राउंडला समजा आज पाऊस नाही आहे, मी बेचाळीस मारलं आणि माझ्या मागच्या मुलाने चौतीस मारलं किंवा छत्तीस मारलं, तो सहा मार्क चार मार्क मायनस होईल. हे कुठेतरी सरकारने आमचा विचार केला गेला पाहिजे. आम्ही सरकारचा विचार करतो जे आधी पण सरकारने सतरा अठरा हजारची भरती घेतली, आता परत सतरा हजार घेतली. आम्ही सरकारबद्दल विचार करूच. सरकारने अशी कुठलीच मनात भूमिका पावली नाही की आमचा विचार करणार नाही. सर, तुम्ही आमचा विचार करणार, आम्ही नक्की तुमचा विचार करून तुम्हाला विधानसभेला दाखवू की तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे. तुम्ही फक्त आमच्या एवढ्या भावना समजून घ्या. आम्ही सगळे गरिबाचे मुलं असतो, चारशे पाचशे किलोमीटरवर जातो, हजार दोन हजार खर्च होतो. जर ग्राउंड कॅन्सल झाला तिथून घरी येऊ परत जाऊ, त्याच्याने माइंड डिस्टर्ब होईल. तर आमचा विचार करा सर तुम्ही बस.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न.